गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार काढला रे. चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. शून्याच्या आधी आहे ऋण संख्या, शून्याच्या आधी आहे ऋण संख्या, पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. लसावी मसावी नफा आणि तोटा, लसावी मसावी नफा आणि तोटा, व्यवहार करू झकास. नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. धन्यवाद.